छावा चित्रपट लोकप्रियतेच्या शिखरावर आहे. कमाईचे सर्व उच्चांक मोडून काढत आहे. छावा चित्रपटामध्ये गणोजी आणि कान्होजी या दोन सरदारांच्या फितुरीमुळे शंभूराजांना मुघलांनी पकडलं होतं असा इतिहास दाखवलेला आहे. तर मग शिर्केंचे वंशज असल्याचा दावा करणारे एक राजेश शिर्के नावाचे कुटुंब समोर आले. त्यांनी पत्रकार परिषद घेऊन सांगितलं की शिर्केंनी फितुरी केलीच नव्हती. छत्रपती शिवाजी महाराजांच्या 350 वर्षा अगोदर त्यांचे पूर्वज हे राजे होते. त्यांनी या महाराष्ट्रावर राज्य केलं होतं. ही बातमी पहिल्यांदा जेव्हा मी ऐकली, मी खरं सांगतो, मला मनापासून आनंद झाला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्वी जे हिंदू राजे होते त्यापैकी शिर्के एक असावेत असं माझं सुरुवातीचं मत झालं होतं. नमस्कार, मी मिहीर कुलकर्णी. स्वागत आहे आपणा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही पाहता इतिहासाची सुवर्णपाने. शिर्के यांनी जो दावा केला त्यावर आक्षेप घेण्याचं काहीच कारण नाही. मात्र ज्या लोकांनी त्यांचं समर्थन केलेलं आहे त्याबद्दल मनात शंका निर्माण होते. बी ग्रेडचे सी ग्रेड इतिहासकार असलेले लोक हे शिर्केंच्या समर्थनासाठी उभे राहिले. ते शिर्केंवर प्रेम आहे म्हणून नाही, तर त्यांचे सुफी संत औरंगजेब सर यांना चित्रपटामध्ये अतिशय क्रूर पद्धतीनं रंगवलेलं आहे. ज्या औरंग्यानं ज्या पद्धतीनं शंभूराजांना हालहाल करून मारलं होतं ते या चित्रपटामध्ये दाखवलं. हे खरं बी ग्रेडिंगचं दुखणं आहे. शिर्केंचे पूर्वज हिंदू राजे होते आणि त्यांनी अशा हिंदू विरोधी आणि विशेषतः वैचारिक सुंथा झालेल्या लोकांची साथ घ्यायला नाही पाहिजे होती. त्या पत्रकार परिषदेमध्ये शिर्के म्हणाले, शिर्केंना पत्रकारांनी विचारलं, इतकी वर्ष तुमच्या पूर्वजांना फितूर गद्दार म्हटलं जाते, त्यांच्याबद्दल तसं लिहिलं जाते, बोललं जाते, त्यावर तुम्ही आक्षेप का नाही घेतला? त्याबद्दल शिर्केंनी असं उत्तर दिलं की त्यावेळी संशोधन झालेलं नव्हतं, आजच्यासारखे मोबाईल नव्हते, आता संशोधन झालेलं आहे. इतिहास संशोधन आणि मोबाईल यांचा काय संबंध? आत्ता संशोधन म्हणजे नेमकं कधी झालं? चित्रपट आल्यावर 10 दिवसानंतर, 1-2 वर्ष अगोदर, की अनाजी पंतांची मालिका सुरू होती तेव्हा? तुम्ही कुठलाही काळ धरा. आता पुरोगाम्यांचे जाणते राजे असलेले पवार साहेब या गणोजी शिर्केविषयी काय म्हणतात ते आपण ऐकून घ्या.
त्यांनी गद्दारी केली आणि जो गद्दारी करतो तो जो गद्दारी करतो त्या गद्दारांना शिक्षा द्यायची असते. 350 वर्षाच्या पूर्वी, 350 वर्षाच्या पूर्वी शिवछत्रपतींच्या नंतर संभाजीराजांची गणोजी शिर्क्यांनी गद्दारी केली, ती महाराष्ट्र विसरलेला नाही. गणोजीला आता सुट्टी नाही. ज्यांनी गद्दारी केली त्यांना आता सुट्टी नाही.
या व्हिडिओमध्ये साहेब काय म्हणतात, गणोजी शिर्केची गद्दारी महाराष्ट्र विसरलेला नाही, आता गणोजी शिर्केला सुट्टी नाही. मग प्रश्न असा आहे की तुम्ही पवार साहेबांकडे स्पष्टीकरण मागितलं का? त्यांना लीगल नोटीस पाठवली का? चित्रपटामध्ये दाखवलेला इतिहास हा चुकीचा आहे, तो सीन जर काढून टाकला नाही तर आम्ही दिग्दर्शकाला रस्त्यावरून फिरू देणार नाही, असं तुम्ही पत्रकार परिषदेमध्ये म्हणाला होता. मग पवार साहेब यांचं रस्त्यावरून फिरणं तुम्हाला बंद करता आलं का? आता तुम्ही गणोजी शिर्के यांच्यावर चित्रपट काढायला पाहिजे. तुम्ही जे काही इतिहास संशोधन केलेलं आहे ते सर्व त्या चित्रपटामध्ये दाखवा. बी ग्रेडकडनं स्पॉन्सरशिप घ्या, त्यांच्याकडे ढीगभर पैसा आहे. जर पवार साहेबांनी तुमच्या पूर्वजांना फितूर गद्दार म्हटलेलं तुम्हाला चालत असेल तर मग तुम्हाला लक्ष्मण उतेकर यांच्याविषयी तक्रार करायचं काहीच कारण नाही. इतिहासाचा अभ्यास करताना हा काय बोलला तो काय बोलला त्याला महत्त्व नसतं. ज्या फ्रान्सिस मार्टिनचे दाखले दिले जातात त्या फ्रान्सिस मार्टिनचं लिखाण सुद्धा संशयास्पद आहे. त्याच्या लिखाणाबद्दल विश्वासार्हता नाहीये. विश्वास पाटील यांनी आपल्या मुलाखतीमध्ये स्पष्ट केलेलं आहे. फ्रान्सिस मार्टिन लिहितो, खलपुरुष असणाऱ्या राजासोबत राहण्यापेक्षा मुघल कधीही चांगले, असं ब्राह्मण मंत्र्यांचं मत झालं होतं. खलपुरुष कोण? तर छत्रपती संभाजी महाराज. परकीय साधनांचा अभ्यास करायची सुद्धा त्याची एक करताना त्याची पण एक पद्धत असते. आपल्या आवडीचे संदर्भ आणि प्रमाण इथं देऊन चालत नाही आणि मोजकेच संदर्भ आपण सर्व ठिकाणी फिरवू शकत नाही. फुले गुरुजींनी समाधीचा शोध लावला असं हे लोक म्हणतात, पण त्याच फुले गुरुजींनी आपल्या पोवाड्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे गुरु कोण तर समर्थ रामदास असं लिहिलेलं आहे. मग त्यावेळी फुले गुरुजी काही इतिहास संशोधक नव्हते, त्यांच्यासमोर जी उपलब्ध साधनं होती तेच वाचून त्यांनी लिखाण केलं, अशी कारणं आपल्याला ऐकायला मिळतात. प्रबोधनकार ठाकरे लिखित Life and Mission of Ramdas या पुस्तकामध्ये समर्थ रामदासांना शिवरायांचे गुरु म्हणून संबोधलेलं होतं. महाराज हे शत्रुदाक्षिण्य दाखवणारे होते. अफजल खानाच्या वधानंतर त्याच्याशी असणारं महाराजांनी वैर संपवलं आणि सन्मानपूर्वक त्याचा अंत्यसंस्कार केला. प्रतापगडाच्या पायथ्याशी त्याची कबर वगैरे बांधली. हे सांगण्यासाठी शेडगावकर बखरीचा दाखला दिला जातो. मात्र त्याच शेडगावकर बखरीमध्ये समर्थ रामदास शिवरायांच्या राज्याभिषेकाला उपस्थित होते, ते महाराजांना आशीर्वाद देऊन निघून गेले असं लिहिलेलं आहे. ते सुद्धा तुम्ही मान्य करता का? कुणीही मान्य करणार नाही. कारण फुले गुरुजी, प्रबोधनकार ठाकरे, शेडगावकर बखर यांच्या लिखाणाकडे ऐतिहासिक संदर्भ म्हणून पाहिलं जात नाही. मग धर्माची देवळे आणि देवळाचा धर्म, शेतकऱ्यांचा असूड गुलामगिरी या पुस्तकातलं लिखाण मान्य करण्यासाठी आमच्यावर सक्ती का केली जाते?
इतिहासाचा अभ्यास करण्याची सुद्धा एक पद्धत असते, त्याचं एक शास्त्रशुद्ध शिक्षण घ्यावं लागतं. इतिहासाकडे जर तुम्ही संशय, पूर्वग्रह, द्वेष याचा आधार घेऊन बघत असाल तर तुम्हाला कधीही इतिहासाचा अभ्यास करता येणार नाही. इतिहास तुमच्या आवडीचा सांगायला बसलेला नाहीये, त्याच्याकडे तटस्थपणेच बघावं लागतं. इतिहासाचा अभ्यास करताना वस्तुनिष्ठ, तर्कसंगत आणि प्रमाणबद्ध असंच बोलावं लागतं. पवार साहेब काय म्हणाले किंवा फडणवीस साहेब काय म्हणाले याच्यावर इतिहासाचं लिखाण करता येत नाही. इतिहास केवढा असतो तर इतिहासकाराने दाखवलेल्या कागदा एवढा असतो. इतिहासाचा अभ्यास करताना तुम्हाला तत्कालीन परिस्थितीतूनच करावा लागतो. आजच्या काळातले संदर्भ, प्रमाण, मापदंड त्याला लावून चालत नाही. आजच्या काळातला सर्व धर्म समभाव, साम्यवाद याचा शिवरायांच्या काळामध्ये गंधही नव्हता. शिवरायांच्या सैन्यातलं मुस्लिम मावळ्यांचं प्रमाण हे 1% सुद्धा कमी होतं. अफजल खानाच्या वधानंतर हे मुस्लिम मावळे तुम्हाला महाराजांच्या कोणत्याच मोहिमेमध्ये दिसलेले नव्हते. महाराजांच्या मृत्यूनंतर काजी हैदर औरंगजेबाला जाऊन मिळाला. औरंगजेबाच्या ज्या मौलवींनी छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूदंडाचं फरमान काढलं होतं त्यापैकी काजी हैदर एक होता. औरंगजेबानं आपल्या नातवंडांच्या शिक्षणाची जबाबदारी त्याच्यावर सोपवली होती, त्याला मुख्य न्यायाधीश केलं होतं. हे वास्तव स्वीकारल्याशिवाय तुम्ही इतिहासाचा अभ्यास करू शकत नाही. उद्या कोणाचंही कथित तथाकथित वंशज उभे राहतील आणि म्हणतील आमच्या पूर्वजांनी गद्दारी केलीच नव्हती. प्रश्न असा आहे की जर शिर्केच नाही तर सर्व सरदारांविषयी असं विचारायचं आहे, जर ह्यांनी फितुरी केली नाही तर मग कुणी केली? हा जो काही प्रकार चालू आहे त्याला निव्वळ गुंडगिरी एवढंच म्हण किंवा झुंडशाही एवढंच म्हणता येईल. जर हा प्रकार थांबला नाही तर आपल्याला इतिहास हा अभ्यासक किंवा संशोधक नाही तर राजकारणी आणि गुंडांकडनं ऐकावं लागेल. गेल्या 20-22 वर्षापासून आपण हा प्रकार पाहतोय आणि अलीकडच्या काळात तर हे प्रमाण जास्तच वाढलेलं आहे. आता इथंच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, इतिहासाची सुवर्णपाने सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.